सर, जी काही मोहीम सुरू केली आहे बुलेटची सायलेन्सर काढण्याची, काय मोहीम आहे आणि काय किती जणांवर कारवाई केली आहे?
मुळात हे सायलेन्सर अवैधरित्या बसवलेले आहेत. मूळचे कंपनीचे सायलेन्सर काढून आवाज करणारे, फटाका वाजणारे सायलेन्सर सायलेन्सर बसवले आलेले आहेत. आणि या सायलेन्सरमुळे जनतेच्या अनेक तक्रारी आहेत की जे असे सायलेन्सरचे आम्हाला रात्री बेरात्री त्रास होतो, दिवसा पण आवाज करत मुलं हिंडतात. असे सायलेन्सर बऱ्यापैकी बहुतांश वाहनाला बसवलेले आहेत. हे सायलेन्सर वर आम्ही आता सध्या कारवाई करत आहोत. यापूर्वी पण बऱ्याच वेळा कारवाई केली, परवा दोन दिवसापूर्वी मोहीम केलेली आणि आता सध्या जिल्हाभरात कारवाई चालू आहे. आणि सध्या
ही- ही- ही मोहीम फक्त तात्पुरती आहे का काय?
नाही, चालूच आहे, मोहीम चालू राहणार. दोन दिवसापूर्वी बी केलेली आहे, चालूच राहणार. ते जो जसं काम चालू राहील तसं चालू राहील. सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की सायलेन्सर मॉडिफाईड सायलेन्सर बसू नका, मॉडिफाईड नंबर प्लेट बसू नका, डुप्लिकेट नंबर प्लेट बसू नका, जेणेकरून कारवाईला सामोरं जावं लागेल.
सर, हे कारवाईचं स्वरूप कसं आहे? किती दंड वगैरे?
आपण त्यांना एक मोटर व्हॅन ऍक्टचे एकोणीसशे एकशे एकोणीसच्या प्रमाणे कारवाई करतो, दंडात्मक कारवाई पण करतो आणि त्यांचं सायलेन्सर पण आपण जप्त करत आहोत.